आदिनाथांपासून समर्थ सच्चिदानंद सद्गुरू गुरुबाबांपर्यंत, सद्गुरू गहिनीनाथांपर्यंत पाहता पाहता आपल्या या श्रावण मास अनुष्ठानाला विश्राम देण्याची वेळ आलेली आहे असं फक्त आपल्यासाठी वाटतं, सामान्य लोकांसाठी वाटतं. पण जेव्हा आपण ज्ञानोबारायांच्या नवव्या अध्यायामध्ये जेव्हा भगवान श्री कृष्ण अर्जुनाला उपदेश करत आहेत, करत असताना काय सांगतात, सखोल याचं चिंतन गेल्या तीस दिवसापासून आपण एका ओवीवर केलेलं आहे. सांगतात की बाबा गाईच्या स्तनाजवळ सर्वात कोण आहे, तर ते तिथे किडे आहेत. त्यांच्या आणि त्या दुधाच्या मध्ये किती अंतर आहे, त्या किड्यांच्या आणि त्या दुधामध्ये फक्त एक पदराचा तिथे अंतर आहे. इतके जवळ असून सुद्धा ते किडे कशाचं सेवन करतात, तर ते किडे त्या रक्ताचंच तिथे सेवन करतात. अतिशय पवित्र असं दूध समोर असून सुद्धा त्याचं ते प्राशन करू शकत नाही, त्याला प्राप्त तिथे होऊ शकत नाही. याचं कारण तिथे जेव्हा आपण विचार करतो, उत्तर आपल्याला असं तिथे मिळून जातं की बाबा याचं कारण केवळ अज्ञान, अज्ञान, अज्ञानच तिथे सांगितलेलं आहे. तुम्ही म्हणताल महाराज अज्ञान आणि ज्ञानामध्ये फरक काय आहे, तर पहिल्या नऊ दिवसामध्ये आपण ज्ञान आणि अज्ञानामध्ये फरक काय याचं आपण चिंतन केलेलं आहे. कारण जेव्हा आपण ज्ञान म्हणतो, आपल्या मनात असा प्रश्न येतो की महाराज ज्ञान कुठे मला दाखवा, ज्ञान मला कुठे सापडेल, ज्ञानाचं दर्शन कुठे होईल, ज्ञान कुठे प्राप्त होऊ शकेल. तर केवळ त्याचं एक उत्तर असं सांगितलंय की बाबा ज्ञान आपल्याला केवळ त्या महापुरुषांजवळ, पुण्यपुरुषांजवळ, संत महात्म्याजवळच तिथे मिळणार आहे. मग बाबा जे इतर लोक जे काही आपल्याला तिथे गोष्टी सांगतात त्याच्यामध्ये ज्ञान नाही का?
विशेषतः पाहत असताना दोन प्रकारचं ज्ञान तिथे सांगितलेलं आहे आणि दोन्ही प्रकारच्या ज्ञानामध्ये सांगत असताना जेव्हा आपण विशेषतः अहंकाराच्या जवळ तिथे जातो, म्हणजे ज्ञान आणि अज्ञानाच्या मध्ये जे पूल जे आहे, ज्ञान आणि अज्ञान दोघांच्या मधलं केंद्रबिंदू जे आहे त्याला काय सांगितलंय, त्याला मी इथे हा शब्द वापरलाय, मी. तुम्ही म्हणताल महाराज मी म्हणजे माझं देह का, मी म्हणजे माझं बाह्य अंग का? पाहायला गेलं तर मी सुद्धा तिथे दोन प्रकारचे मी तिथे सांगितलेले आहेत. दोन प्रकारच्या मी म्हणल्यानंतर एक तर आपण स्वतःच्या देहाला जे मी म्हणतो त्याला जड मी असं तिथे शब्द वापरलाय शास्त्रामध्ये. जडत्व मी असं तिथे सांगितलं. जडत्वाला जो मी चिकटलेला आहे त्याचा अर्थ असं तिथे सांगतात. आणि दुसरा मी म्हणल्यानंतर आपलं तिथे बाह्य स्वरूप तिथे सांगितलंय. पहिल्या मीचं स्वरूप अजून जर आपल्याला प्रखरतेने समजून जर घ्यायचं असेल तर त्याच्या प्रखर रूपाला शब्द वापरत असताना अहंकारच तिथे शब्द वापरलेला आहे. पाहत असताना मी अहंकार याच्यामध्ये फरक जाणून घेण्यासाठी किंवा या गोष्टीला सखोलतेने सहजपणे जर याला समजून घ्यायचा असेल तर मी हे कसं आहे, तर आपल्याला काय वाटतं, मी म्हणजे माझं मन आहे. कारण जेव्हा आपण व्यवहारिक तिथे जीवनामध्ये वावरत असतो, दोन प्रकारचे गोष्टी आपल्याला तिथे चालवत असतात. त्याच्यामध्ये एक तर मन आहे, कधी कधी आपण मनाने वागतो आणि कधी कधी आपण बुद्धीने तिथे व्यवहार करतो. पण याचं बाबा चक्र कुठून सुरू होतं, याचं मध्य कुठे गाठायचं असतं किंवा याला सांभाळायचं कसं, तर असं सांगतात की सर्वात खालचे जे चाक आहे त्याला तिथे इंद्रिय तिथे म्हणलेले आहेत. आणि इंद्रियांच्या वर ते अंकुश कोणाचा आहे, इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ कोण आहे, तर त्या मनाला तिथे सांगितलं. इंद्रियांचा राजा कोण आहे, तर तो मन तिथे सांगितलेला आहे. आणि मनावर प्रभुत्व कोणाचं तिथे आहे, तर त्या बुद्धीचं प्रभुत्व तिथे आहे असं सांगतात बरं का.
भक्तीमध्ये मनाचा वापर करावा का बुद्धीचा वापर करावा हे सुद्धा आपण तिथे चिंतन वेगळं करायचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात प्रथम इंद्रिय, त्याच्यावर तिथे मन, मनावर कोणाचा राज तर तिथे बुद्धीचा राज आहे. आणि बुद्धीच्या वर कोणाचा राज आहे तर तिथे एक शब्द असं वापरलाय, तर तिथे पुरुष असा शब्द तिथे वापरलाय बरं का. स्त्री तिथे हा शब्द वापरला नाहीये, कारण जगाची उत्पत्ती कोणी केली आहे तर त्या आदी पुरुषांनीच तिथे त्या जगाची उत्पत्ती केली आहे. तुम्ही म्हणताल महाराज इंद्रिय, इंद्रियांच्या वर मन, मनावर बुद्धी आणि बुद्धीच्या वर पुरुष कुठे आला? बुद्धीच्या वर पुरुष कुठे आला? याचं उत्तर असं आपल्याला सापडतं की बाबा पुरुष म्हणल्यानंतर कोणाला म्हणावं लागतं? आपण त्या पुरुषाच्या बाबतीत करत चिंतन करत आहोत. आदी पुरुष आपल्याला हा शब्द वापरावा लागतो. आणि आदी पुरुष म्हणजे काय? आदी पुरुष म्हणजे आत्मा असं आपल्याला तिथे म्हणावं लागतं. तुम्ही म्हणताल महाराज एवढ्या सगळ्या गोष्टींचं सांगड त्या आत्म्यालाच तिथे कशासाठी दिलेलं आहे? एवढ्या सर्वांवर तो राज तिथे कसा करतो? कोणी म्हणतं की बाबा भक्ती मार्गामध्ये भगवंत आपल्याला बाहेर दिसतात, ज्ञानी ज्ञान मार्गामध्ये म्हणतं कोणी भगवंत कुठे दिसतात? आत दिसतात. बाह्य अंगाने पाहिलं तर आपल्याला तिथे वेगळं वाटतं, बाहेर तिथे पुरुष दिसतो आपल्या नेत्राने बाह्य अंगाने, आणि अंतर अंगामध्ये सुद्धा ज्ञान मार्गाने तिथे आपण पुरुष पाहू शकतो, म्हणजे तिथे परमात्मा तिथे पाहू शकतो. गंमत इथे काय आहे, बाहेर सुद्धा पुरुष आहे आणि आत सुद्धा तो आत्माच आहे असं आपल्याला म्हणावं लागतं. कारण जेवढेही जीव तिथे आहेत त्यांच्यामध्ये ती मात्र ज्योत कशाची आहे तर त्या परमात्म्याची ज्योत आहे. मग हे सगळं चिंतन करायचं आणि आपल्या ओवीचा संबंध कसा येतो हे जेव्हा आपण विचार करतो, ज्ञानोबाराय सांगतात ते किडे कसे आहेत दुधामध्ये आणि त्यांच्यामध्ये केवळ पदराचा तिथे अंतर आहे, पण तरी ते दुधाला प्राप्त होऊ शकत नाही. तसंच आपल्या आतच तिथे एक पदर आहे आणि त्या पदराच्या आत कोण बसलेला आहे तर तो साक्षात भगवंत तिथे बसलेला आहे. म्हणून तिथे सांगताना काय सांगतात, पडदा मायेचा तुटला, आत मल्ला प्रवेशला. अरे कुठे पडदा आहे, कशाचा पडदा आहे? तो अज्ञानाचा पडदा आहे. म्हणून हे सगळं चिंतन करत असताना हे सर्व चिंतन आपण कशाच्या तिथे पायंडावर करत आहोत, तर हे सर्व चिंतन आपल्या तिथे परमार्थाच्या तिथे चाकावर हा चिंतन करत आहोत. कारण परमार्थाचं ज्ञान आपण संसारात लावू शकत नाही आणि संसाराचं ज्ञान परमार्थात तिथे लावू शकत नाही. संसार म्हणजे काय, थोडक्यात तुम्हाला तिथे आपण चिंतन करून आपल्या वाणीला विश्राम देऊया. संसार म्हणल्यानंतर कुठलंही कार्य करायच्या आधी जेव्हा आपण तिथे त्या कार्याच्या फळाच्या बाबतीत चिंतन करतो त्याला संसार म्हणतात. कर्म करायच्या आधी त्याच्या बाबतीत चिंतन करतो, मग कर्म करतो. परमार्थ म्हणजे काय, आधी कर्म करतो आणि मग काय मिळेल न मिळेल त्याच्या बाबतीत आपण तिथे विचार तिथे करतच नाहीत. सखोल तिथे चिंतन करण्यासारखं आहे. तीस दिवसांमध्ये भरपूर या ओवीची सेवा आपण तिथे करायचा प्रयत्न केलेला आहे. अनेक तिथे गोष्टी तिथे सांगायचे वाटतात, वेळ आपली तिथे झालेली आहे. आपल्या वाणीला विश्राम देऊया. त्याच अनुषंगाने आजची.